नमस्कार मंडळी, Trupti's Daily Recipes या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज मी बनवलेली आहे फुलकोबीची भाजी म्हणजेच फ्लावरची भाजी. थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी फ्लावर येथे निवडून घेतलेले आहेत, थोडे मोठ्या मोठ्याच आकाराचे फ्लावर असे निवडून घेतलेले आहेत. आपल्याला हे फ्लावर छान उकळून घ्यायचे पाण्यामध्ये. पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि छान स्वच्छ धुवून झाले की असे निथरट ठेवायचे, जेणेकरून त्याला पाण्याचा अंश राहणार नाही. त्यानंतर कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घेतले. यामध्ये हे फ्लावर आपल्याला छानपैकी थोडे परतून घ्यायचे आहेत, तळायचे नाहीत आपल्याला, जस्ट परतून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता थोडासा रंग बदलेल तोपर्यंत आपण छान असे परतून घेऊयात हे फ्लावर. आता इथे फ्लावर एक ते दोन मिनिटात परतून होतात. आता हे सर्व फ्लावर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आपण. तुम्ही बघू शकता, यामुळे होतं काय की भाजीला एक वेगळाच फ्लेवर येतो आणि छान लागते भाजी. आता याच कढईमध्ये जे तेल आहे त्यामध्ये मी जिरे मोहरी टाकून घेतले. जिरे मोहरी मस्तपैकी तडतडू द्यायचे आपल्याला आणि जिरे मोहरी तडतडले की मग टाकून घेतला आहे कढीपत्ता. हा कढीपत्ता देखील छान परतला की लगेच आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आणि हे सर्व व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे. आलं लसूणची पेस्ट जळायला नको, नाहीतर भाजीला थोडा कडसरपणा येतो. छान परतून झालं आहे सर्व. आता यामध्ये मी वाटण टाकून घेतलेलं आहे. या स्पेशल वाटणाचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की बघा. भरपूर भाज्या बनवता येतात आपल्याला हे वाटण वापरून. छान हे वाटण देखील तेल सुटेपर्यंत परतून घेतले आणि यामध्ये आता टाकून घेऊयात रोजच्या वापरातील मसाले, जसं की हळद, लाल तिखट, गरम मसाला, कांदा लसूण मसाला. हे वाटण टाकल्यामुळे गरम मसाला नाही टाकला तरी हरकत नाही, तरी मी थोडा टाकून घेतला आहे किंचित. थोडंसं पाणी टाकून पुन्हा हा मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे, म्हणजे छान परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी खूप जास्त पाणी नाही टाकलं आहे, थोडंसंच पाणी टाकायचं आहे, म्हणजे ही ग्रेव्ही घट्ट होते. आणि छान ह्या ग्रेव्हीला एक ते दोन मिनटानंतर उकळी आली की मग यामध्ये आपण जे फ्लावर छान परतून घेतले ते यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे ग्रेव्हीला. आता यामध्ये आपण हे फ्लावर टाकून घेऊयात. आता एकदम व्यवस्थित आपल्याला ही भाजी मिक्स करून घ्यायची, जेणेकरून फ्लावरला सगळीकडे मसाला लागला पाहिजे. भाजी मिक्स करून झाली की दोन ते तीन मिनिट अशीच ही परतून घ्यायची आपल्याला, त्यामुळे एक छान चव येते भाजीला. अगोदरच खूप जास्त पाणी टाकून दिलं तर त्यामुळे भाजीची चव जाते, त्यामुळे थोड्याशाच ग्रेव्हीमध्ये भाजी अगोदर परतून घेतली दोन ते तीन मिनिट आणि त्यानंतर मग आता छान पाणी टाकून घेतले. त्यानंतर भाजीमध्ये टाकून घेतले चवीप्रमाणे मीठ. मला ज्या पद्धतीने कन्सिस्टन्सी हवी आहे भाजीची तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि गरमच पाणी वापरायचं आहे भाजीला. आता छान दोन ते तीन मिनिट ही भाजी पुन्हा आपण शिजवून घेऊयात.
आता या भाजीमध्ये टाकून घेऊयात छान असा हिरवागार कोथिंबीर आणि छान भाजी मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने आपली फुलकोबी म्हणजेच फ्लावरची भाजी तयार झालेली आहे. खायला अतिशय छान लागते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना नक्की आवडेल अशी ही रेसिपी आहे. आणि भाजी बनवताना आपण जे स्पेशल वाटण वापरलेलं आहे त्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता ही भाजी मी एका वाटीमध्ये काढून घेते. अतिशय चवदार अशी ही भाजी बनते. चला तर मग या जेवायला. तुम्ही बघू शकता मस्त दिसते भाजी, चवीला देखील अप्रतिम लागते. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करून नक्की कळवा रेसिपी कशी वाटली ते, आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.